नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बालमटाकळी येथील ग्रामदैवत बालंबिका देवीचा यात्रा उत्सव शनिवारी दिनांक तीन जानेवारी पौष पौर्णिमेला विविध धार्मिक मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. साडेतीन शक्तिपीठे असलेल्या माहूरच्या रेणुका देवीचे साक्षात रूप असलेले बालमटाकळी येथील बालंबिका देवीची दूरवर माहिती पसरलेली आहे. नवसाला पावणारी आणि हाकेला धावून येत असल्याने पूर्ण महाराष्ट्रातून देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्त येत असतात. यात्रेनिमित्त दोन दिवस हंगाम्याचे आयोजन करण्यात आले आहे. या हंगाम्यामध्ये महाराष्ट्रातून नामांकित मल्ल हजेरी लावतात. शनिवारी सकाळी गंगेच्या पाण्याने देवीचा अभिषेक होणार व सायंकाळी बारा गाड्या दीपमाळ पांजळणे, रात्री देवीच्या पालखीची मिरवणूक होईल. रात्री रविवारी दिनांक चार रोजी दुपारी दोन वाजता जंगी कुस्त्यांचा हंगामा व रात्री महाराष्ट्राची गौरवगाथा मराठी हिंदी गीतांचा कार्यक्रम होईल. सोमवार दिनांक पाच रोजी दुपारी जंगी कुस्त्यांचा कार्यक्रम होईल व रात्री तुकाराम खेडकरसह पांडुरंग मुळे लोकनाट्य तमाशा होणार आहे. मंगळवार दिनांक सहा रोजी सकाळी बालंबिका केसरी भव्य असा बैलगाडा शर्यतीचा कार्यक्रम होणार. बक्षीस सौजन्य पांडुरंग नवले सामाजिक प्रतिष्ठान यांच्याकडून होणार आहे. भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट पांडुरंग निंबाळकरसह स्टार लोकशक्ती न्यूज, अहिल्यानगर, शेगाव.